Hello,नमस्कार. Welcome to me homemaker. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ब्रेकफास्टची आणि एक रेसिपी दुपारच्या जेवणाची शेअर करणार आहे. त्या अगोदर मी रांगोळी काढून घेत आहे. तसं रांगोळी काढायला थोडासा वेळच होतो, म्हणजे सकाळी टिफिन वगैरे केलं जातं आणि कामं आटपली का त्यानंतर मी रांगोळी काढायला घेते. तर छोटीशीच रांगोळी काढणार आहे आणि छान वाटतं रांगोळी काढल्यानंतर. आणि मेन म्हणजे माझ्या दारामध्ये आता जागा आहे रांगोळी काढण्यासाठी, म्हणून रोज काढते. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत रेसिपीसोबत एक छोटीशी गोष्ट पण शेअर करणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका कुठेही. आणि जर तुम्हाला आवडत असेल गोष्टी सांगितलेल्या तर ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मग मी तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी नक्की शेअर करेल. तर आजची पण गोष्ट मी तशी जी शेअर करणार आहे ती मी सुद्धा रीलमध्येच पाहिली आहे, जी खरोखर बरी वाटली, म्हणजे खरंच तशी सांगण्यासारखी अशी वाटली मला, म्हणून शेअर करत आहे. तर रांगोळी इथे अगदी छोटीशीच रांगोळी काढते मी रोज आणि खूप परफेक्ट नसली तरीही काढते रोज. ही रांगोळी तर झाली आहे काढून. इथे दारामध्ये ही वेल मला खूप छान काढता येते, म्हणजे हीच एक साधी सिंपल जी डिझाईन आहे ती अगदी परफेक्ट जमते. रांगोळी काढून झाली आहे आणि आम्ही नुकतंच आमच्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आहोत. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या घरात. सकाळची पूजा पण करून झाली आहे आणि मिस्टर आणि मुलगा दोघेही ऑफिसला गेलेत. तसं माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही चौघंजण आहोत, मी, माझे मिस्टर, मुलगा आणि मुलगी. दोघंही मुलं मोठे आहेत. मुलगी कॉलेज करत आहे आणि मुलगा जॉब करतोय.
सकाळी त्यांच्या टिफिनमध्ये मी बटाट्याची भाजी आणि चपाती दिली होती. तर डाळ भात वगैरे कधी नेत नाही ते हे लोकं, म्हणून फक्त भाजी पोळीच नेतात. सो हे 2 बटाटे ठेवले होते, म्हटलं नाश्ता करूयात, नाश्त्याकरता पराठे करू. तर उकळून घेतलेले बटाटे हे किसून घेतले आहे आणि साधी सिंपल रेसिपी आहे. त्यात चिरलेला कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, मीठ, मिरची वगैरे टाकून असं हा पराठा करेल. आणि पीठ पण सकाळी मळून झाला होता आणि चपात्या पण करून झाल्या आहेत दुपारच्या. फक्त नाश्त्यासाठी दोन गोळे ठेवले आहेत साईडला. तर तुम्ही हे पहा आणि त्याचसोबत मी तुम्हाला गोष्ट सांगते. तर गोष्ट अशी आहे का, म्हणजे आपण रोज विचार आपले बदलत असतात, तर त्याच याच्यावरून एक छोटीशी गोष्ट आहे. सो उन्हाळ्याचे दिवस असतात आणि एक माणूस रस्त्याने जात असतो, खूप थकलेला असतो, म्हणून झाड दिसतं तर त्या झाडाखाली तो जाऊन बसतो. आणि त्या झाडासमोरच एका दुसऱ्या माणसाचं घर असतो. तर तो पाहतो का हा माणूस बसला आहे, म्हणून तो बाहेर येऊन त्याला विचारतो का तुम्ही थकलेले दिसतात, तर तुम्हाला पाणी देऊ का? हा व्यक्ती मनात विचार करतो का किती चांगला माणूस आहे, आपण ओळखीचे पाळखीचे नसून पण हा लगेचच पाण्याकरता विचारतोय. तर हा हो म्हणतो आणि मग तो व्यक्ती जातो आतमध्ये. त्याला बाहेर येण्याकरता जरा बराच वेळ लागतो, म्हणून हा पुन्हा मनात विचार करतो का ह्याला यायचं म्हणजे पाणी द्यायचं नव्हतं तर मग उगाच विचारलं कशाला. आणि तेवढ्यातच तो माणूस येतो पाणी घेऊन. तर तो म्हणतो का मला जरा उशीर झाला, म्हटलं तुम्ही थकलेले आहात आणि उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून लिंबूचं सरबत केलं. तर हा पण पुन्हा विचार करतो का किती चांगला माणूस आहे, मी उगाच याच्याबद्दल असं विचार केला. तर तो लिंबूचा सरबत त्याला देतो आणि हा लगेच प्यायला घेतो. तर एक घोट प्यायल्यानंतर तो विचार करतो यात साखरच नाही, ह्याला द्यायचं नव्हतं तर का दिलं, मग साखर तरी टाकायची. तेवढ्यात तो समोरचा माणूस साखरची थोडी साखर काढून देतो त्याला आणि तो म्हणतो का मी त्यात साखर घातलेली नाही आहे, कारण मला वाटलं तुम्हाला डायबिटीज वगैरे काही असेल म्हणून. तर हा पुन्हा मग विचार करतो का हा खरंच माणूस खूप चांगला आहे, मी उगाच विचार करतो म्हणून का हा असंच आहे म्हणून. सो आपण पण असंच रोजच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा असंच विचार करतो आणि बाहेरचे नाही तर घरातल्या लोकांबद्दल पण आपण बऱ्याच वेळा विचार तसं करायचा नसला तरीही करतो. सो आणि आपल्याला असं वाटतं का समोरच्याने आपल्याबद्दल असं कधी विचार करायला नको पाहिजे, पण आपण पण तेच करतो. तर सांगण्याचं तात्पर्य असं का, म्हणजे मॉरल ऑफ the story असं अशी का खूपच जास्त आपण लोकांबद्दल विचार करत असतो, समोरचा व्यक्ती चांगला जरी असला तरीही. तर थोडंसं थांबून आपण एखाद्या व्यक्तीकरता न कुठला जास्त विचार करता आपण आपलं मत किंवा जे काही असेल आपलं ते विचार ते थांबवावं. सो स्टोरी अशी होती ही. इथे माझा एक पराठा लाटून झालेला आहे. या पराठ्यावर मी थोडीशी कलोंजी आणि कोथिंबीर लावून घेत आहे. तर आपण हॉटेलमध्ये जेव्हा जेवायला जातो त्यावेळा नानवरती ते लोकं काळे तीळ आणि कोथिंबीर लावतात, तर ते खूप छान वाटतं. माझ्याकडे काळे तीळ नाही आहेत म्हणून म्हटलं हे कलोंजी लावते. सो थोडीशी कलोंजी अशी पसरवून घेतली आहे आणि थोडंसं कोथिंबीर हे लावून लाटून घेते आणि तुपावर शेकून घेत आहे. तर तेलावर पण शेकला तरीही भाजून घेतलं तरीही छान वाटते. आणि आमच्या इथे रोज सकाळी खूप वेगळा नाश्ता केला जात नाही, कारण ऑफिसला जाण्यासाठी वेळ होतो आणि एवढ्या सकाळी हे लोकं कोणी खात पण नाही. सो म्हणून मग फक्त चहा आणि चपाती, जे आम्ही अगदी लहानपणापासून खात आहोत. सकाळची चहा आणि चपाती खाल्ली का बऱ्याच वेळपर्यंत भूक लागत नाही. नाश्ता फक्त कधीतरी केला जातो, म्हणजे रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी वगैरे. बाकी इतर दिवशी आणि टिफिनला पण हे लोकं डाळ भात वगैरे काही नेत नाही, चपात्या आणि भाजीच नेतात, कारण भात खाल्लं का झोप येते या लोकांना. मे बी झोप येते का नाही माहीत नाही नक्की, तर फक्त भाजी आणि चपाती नेतात. इथे दोघेही पराठे माझे छान झाले आहेत आणि आता मी पण नाश्ता करणार आहे. सोबत मुलगी पण आहे. माझ्या मुलीचं नाव साक्षी आहे, मुलाचं नाव सिद्धेश. तर हे चहासोबत आता आम्ही खाऊ. सो नाश्ता तर झाला आहे करून, आता दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. इथे मी मिक्स डाळ घेतली आहे, चण्याची, तुरीची, उडदाची, मुगाची आणि मसूरची डाळ घेतली आहे. अर्धा तास अगोदर भिजत घालून ठेवली होती मी. तर डाळ पालक करत आहे मी आज आणि अगदी पटकन झटपट होणारी आहे आणि दुपारच्या वेळेला बरं वाटतं भात खायला, म्हणजे डाळ भात वगैरे. पालक चिरून घेतली आहे बारीक, ती पण यातच टाकून घेऊयात, म्हणजे अगदी पटकन होणारी आहे, वन पॉट मीलसारखं. कारण चपात्या तर झाल्या आहेत, जेवायला बसू त्याच्या थोडा वेळ अगोदरच भात ठेवला का तो पण पटकन होतो.
कांदा टमाटा घालून घेतला आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. सगळ्यात शेवटी मीठ टाकूयात. थोडीशी धणे जिरेची पावडर आणि बस कुकरचं झाकण लावून पाणी टाकून 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि लास्टला फोडणी देऊन देणार आहे. तर हा माझा दुसराच व्लॉग आहे माझ्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तरी पहिल्या व्लॉगला पण अजून काही व्ह्यूज आलेले नाही आहेत, पण तरीही मला माहीत आहे थोड्या दिवसांनी नक्कीच सबस्क्राईब माझा चॅनल भरपूर लोक चॅनल सबस्क्राईब करतीलच. आणि बोलताना पण थोडंसं चुकत असेल तर प्लीज त्याकरता मी क्षमा मागते. पण भरपूर वेळ भेटतो आता, कारण मुलं दोघेही मोठे आहेत, तर सकाळीच आणि स्वयंपाक वगैरे पण होऊन जातो, म्हणून मग जास्त कामं नसतात. आणि जवळजवळ अर्धा आयुष्य तर फक्त हेच करण्यामध्ये जातं बायकांचं. मी जॉब वगैरे कुठे करत नाही, म्हणून म्हटलं आता व्लॉगिंग करायला सुरू करायचं. सो डाळ झाली आहे, ही छान शिजली आहे आणि मी हिला खूप जास्त घोटून घेणार नाही, अगदी थोडीशीच, कारण ती चण्याची डाळ जी असते ती छान वाटते अशी थोडीशी मोठी अख्खी. यात मी गरम पाणी टाकून घेते. नेहमी आपण स्वयंपाक करताना भाजीमध्ये किंवा डाळीमध्ये पाणी ॲड करायचं असेल तर गरम पाणीच टाकावं. फोडणी देऊन देऊयात आता याला. आणि इथे तयार झाला हा, इथे सॉरी फोडणी देऊन झाली आहे आणि आमचा आजचा लंच तयार झाला आहे. सो कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की सांगा. गोष्ट पण कशी वाटली ती पण नक्की सांगा मला कमेंटमध्ये आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि या जेवायला.